वाणी साहेब नमस्कार.
काय लोकसभेला एवढं मोठं यश मिळालं, त्याचं श्रेय कोणाला?
हो, श्रेय एक शरद पवार साहेब आणि एक आमचा महाराष्ट्राचा नेता म्हणून शरद पवार.
पवार साहेबांना.
हां,
आता लोकसभेला एवढं यश मिळालं, विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे, काय होईल विधानसभेला?
पवार साहेबांच्या मागं आम्ही उभं राहू.
तर पवार साहेबांकडे उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या खूप वाढते.
हां,
राणीताई होती ना आमदार राणीताई.
साहेब सांगतील तो उमेदवाराचं काम करा, तिथं आम्ही काम करू.
शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे.
हो,
उमेदवारी तुतारीला, धनुष्यबाणाला का पंजाला?
त्या ठिकाणी वाणी साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि सोनिया राहुल गांधीजींची काँग्रेस, हे तिन्ही जो उमेदवार आम्हाला जो देईल त्यांचा आम्ही शंभर टक्के काम करणार जुन्नर तालुक्यामध्ये.
आळ्याचे उपसरपंच विजय कुऱ्हाडे शरद पवारांसोबत राहिले, नंतर अजित पवारांसोबत गेले, नंतर पुन्हा शरद पवारांकडे आले.
हां,
त्यांच्या अशा कोलंडवाड्या त्यांनी मारणं कितपत योग्य?
नाही आता हे शेवटी शरद पवार त्यांच्या मनात असतील, त्याच्यामुळे ते तिकडे आले असतील.
जनतेचा विश्वास गमावला कुऱ्हाड्यांनी,
हे आता ते मी एवढं काही मोठा नेता नाही, पण
पण कुऱ्हाड्यांचं असं वागणं कितपत योग्य?
नाही आता ते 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 बोलते ना, मी मी माझा विश्वास मी सांगितलं.
लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे.
हां
पठार भागावर पाण्याचा प्रश्न होता, अजून सोडवता आला नाही.
हां
ते पठार नेतृत्व तुम्हाला काय वाटतं?
आता पठार भागावर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित आहेत.
हां
शरदचंद्र पवार यांनी जुन्नर तालुक्यामध्ये अनेक धरणं बांधली असं ते सांगतात.
हो,
पठारावरचा पाण्याचा प्रश्न पवार साहेबांना का सोडवता आला नाही?
नाही, विषय असा आहे, त्या ठिकाणी चाळीस वर्ष शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता वल्लभ शेठ बेनके होते, त्यांना चाळीस वर्ष आमदार केलं. हे आमदाराच्या त्यांचा तो विषय होता. साहेब त्या गोष्टीला जर मागण्या जर आमदारांनी त्या ठिकाणी केल्या असत्या तर निश्चित आम्हाला पठार भागाला पाणी शंभर टक्के आलं असतं.
पवार साहेब दूरदृष्टी असलेला नेता, त्यांनी स्वतःहून मार्ग काढला असता ना,
शंभर टक्के.
मग पवार साहेब कमी पडले?
पवार साहेब नाही, तालुक्याचे कार्यकर्तेच कमी पडले,
पवार साहेबांचा काही दोष नाही.
बिलकुल नाही.